नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 5 मार्च 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक 415 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5050 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 8327 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 1347 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक 963 क्विंटल, कमीत कमी दर 2420, जास्तीत जास्त दर 3970 आणि सर्वसाधारण दर 2985 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2470 आणि सर्वसाधारण दर 2425 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189 आवक 1500 क्विंटल, कमीत कमी दर 2150, जास्तीत जास्त दर 2460 आणि सर्वसाधारण दर 2200 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 831 क्विंटल, कमीत कमी दर 2010, जास्तीत जास्त दर 2500 आणि सर्वसाधारण दर 2350 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 82 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 506 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2480 आणि सर्वसाधारण दर 2240 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 852 क्विंटल, कमीत कमी दर 1900, जास्तीत जास्त दर 2690 आणि सर्वसाधारण दर 2300 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 1972 क्विंटल, कमीत कमी दर 1870, जास्तीत जास्त दर 3060 आणि सर्वसाधारण दर 2800 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात शरबती आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 1600, जास्तीत जास्त दर 3200 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आपण जर गव्हाच्या जातीनिहायचा दर जर पाहता असेल तर दिनांक 5 मार्च 2024ला तो दर आपण पुढीलप्रमाणे पाहूया. पुणे बाजार समिती जात शरबती, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5050 रुपये प्रति क्विंटल. तासगाव बाजार समिती जात लोकल, आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 3060, जास्तीत जास्त दर 3540 आणि सर्वसाधारण दर 3360 रुपये प्रति क्विंटल. आष्टी जालना बाजार समिती जात 2189, आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 2975, जास्तीत जास्त दर 2975 आणि सर्वसाधारण दर 2975 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन, आवक 73 क्विंटल, कमीत कमी दर 2550, जास्तीत जास्त दर 2650 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात बन्सी, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 2299, जास्तीत जास्त दर 3900 आणि सर्वसाधारण दर 3099 रुपये प्रति क्विंटल. ताडकळस बाजार समिती जात नंबर 1, आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 1900, जास्तीत जास्त दर 2400 आणि सर्वसाधारण दर 2200 रुपये प्रति क्विंटल. हे होते गव्हाचे जातनिहाय दर आणि हे पण दर जातीमध्ये सर्वात जास्तीत जास्त दर असलेले बाजार समित्या. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 4 मार्च 2024ला गव्हाची एकूण आवक होती 22,601 क्विंटल आणि आज दिनांक 5 मार्च 2024ला एकूण आवक आहे 28,191 क्विंटल, म्हणजे इथे 5,590ने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं. जर दरांचा जर आपण विचार केला तर दिनांक 4 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल होता. तो दर आज दिनांक 5 मार्च 2024ला 5050 रुपये झालेला आहे, म्हणजे एकूण 50 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.